त्यानंतर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की उद्या काही व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मला बऱ्याचशा गोष्टी हव्या होत्या, मी तिथून त्या घेतल्या. जसं की तुम्ही बघू शकता, इथे मला कमळ माळ हवी होती, ती मी घेतली. एकशे आठ मण्यांची माळ घेतलेली आहे. तुम्ही तुम्हाला जर काही वस्तू घ्यायच्या असतील तर त्या वस्तू तुम्ही आवर्जून दिंडोरी प्रणित स्वामी केंद्रातून घ्या. तुम्हाला योग्य दरात आणि अगदी चांगल्या वस्तू मिळतात. त्यामुळे मला काही हवं असलं देवाचं तर मी सगळं तिथूनच घेते. त्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ही एक नेमप्लेटसारखी प्लेट आहे, ती मला दरवाजावरती लावण्यासाठी घ्यायची होती, ती घेतली. शिवमच्या बाबांनी घेतली खरं तर ती. त्यानंतर श्री स्वामी समर्थ आणि स्वामी महाराजांची प्रतिमा ही रिक्षावर लावण्यासाठी घेतली. त्यानंतर दृष्ट लागू नये म्हणून काही गोष्टी असतात तर तीसुद्धा घेतली मी. त्यानंतर गाडीच्या चावीसाठी किचन घेतलं, त्या मागे पाठीमागे संरक्षण यंत्र आहे आणि पुढे स्वामी महाराजांची मूर्ती आहे, तुम्ही ते बघू शकत असाल. तर संरक्षण यंत्र आणि वाहन संरक्षण यंत्र असे दोन्ही यंत्र आहेत त्यावरती. तर ते एक किचन घेतलं. एक भरोसा असतो की स्वामी आहेत सोबत गाडी चालवताना सुद्धा. तर मला ह्या वाट्या हव्या होत्या छोट्या छोट्या, म्हणजे अन्नपूर्णा वगैरे ठेवण्यासाठी किंवा कवड्या ठेवण्यासाठी. अगदी सुंदर वाट्या आहेत, अगदी छानपैकी बसल्यासुद्धा मी देवाऱ्यात ठेवल्या. हळदी कुंकवासाठी छोट्या छोट्या वाट्या. तर बघू शकता अगदी सुंदर वाटतात ह्या. पाच कपड्या अगदी सुंदर बसतात तांदळावरती. अन्नपूर्णासुद्धा अगदी छान बसते, माझी छोटीशी मूर्ती आहे त्यामुळे. आणि त्यानंतर मी ते जप युनिट जे असतं, मंत्र जप युनिट, ते सुद्धा एक घेतलं, कारण मला घ्यायचं होतं. घरात अखंड नामजाप चालू असतो, घरात एक ते वातावरण तयार होतं त्यामुळे. आणि एक छोटंसं पिरॅमिड घेतलेलं आहे मी देवघरासाठी. घरात माझ्या घरात कोणता वास्तुदोष असेल तो निघून जाण्यासाठी तर ह्या सगळ्या वस्तू मी घेतल्या. आणि त्यानंतर काय मग लागली परत सेवेला. काल दत्त जयंती होती त्यामुळे मग आणि महा मार्गशीर्ष पौर्णिमासुद्धा होती, त्यामुळे मग मी आधी कुंकुमार्चन करून घेतलं. सकाळची पूजा झालेली होती, मग कुंकुमार्चन करताना श्रीसुक्त, फलश्रुती, त्यानंतर अष्टोत्तर शतनामावली, त्यानंतर विष्णू सहस्रमंत्र वगैरे या सगळ्यांचा जाप करून घेतला. तुम्हाला सांगू का खरंच, मी जेव्हापासून स्वामी सेवेत आलेली आहे तेव्हापासून मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी सेवेत असते, म्हणजे प्रयत्न करते की मी जास्तीत जास्त काळ सेवेत राहण्याचा. आज दत्त जयंती होती त्यामुळे म्हटलं माळ लगेच सिद्ध करून घ्यावी आणि देवाला ठेवावी. तर माळ सिद्ध कशी करतात याचे काही व्हिडिओज बघितले मी आणि त्यानंतर माळ सिद्ध करून घेतली. संध्याकाळचा सूर्यास्त अगदी सुंदर होता, अगदी मस्त. तर त्याचं थोडंसं शूट घेतलं मी. त्यानंतर परत आम्ही संध्याकाळच्या वेळी दत्त महाराजांच्या मंदिरात गेलो होतो. खूप सुंदर रोषणाई केलेली होती, बघू शकता तुम्ही. आणि शिवमला तर प्रचंड आनंद होत होता, मस्तच केलेलं होतं सगळं.
तिथे संध्याकाळी कीर्तन पण होतं, महाआरती होती, महाप्रसादाचा कार्यक्रम होता, त्यामुळे संध्याकाळी आवर्जून जायचं होतं मला. तर तुम्ही बघू शकता लायटिंग अगदी सुंदर केलेलं आहे आणि तिथून जाताना सुद्धा अगदी खूप छान वाटत होतं, मस्त बघू शकता. आणि तिथे गेल्यानंतर कीर्तन अगदी संपायलाच आलेलं होतं, त्यांचा सत्कार सोहळा चालू होता आणि आरती होणार होती. तर आपण तिथली आरती वगैरे ऐकू आणि त्यानंतर मी परत बोलते.
नाही हा सुरवाडिका म्हणे ते सापडले, आता उठावे से मनाई नाही. हा तुका म्हणे मोगविला निवारी लाला, आता उठावे से मनाई नाही. आणि करोनी आरती आता उवाळू श्रीपती, आजी पुराले नाव धन्य. पहा पहा हो सकळा पुण्यवंता, पुराले नवस धन्य ते लोचन नित्य करते बाळा प्रौढानी मुग्धा उवाळी परमा. धन्य धन्य ते लोचन नित्य करते नामावळी केशवा ते देखुनी राहिलो. धन्य धन्य ते लोचन. आ त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त जाना, त्रिगुणी अवतार त्रिलोकी नीती नीती शब्द नाही अनुमाना. जय देव जय देव जय श्री गुरु दत्त. जन्म मरणाचा जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळी दत्त येऊनिया उभा ठाकला सत्ता. ब्रह्ममुले विश्व ब्रह्माचे राम जगन्नाथ पायी प्रकाश आदि ज्ञान राजा महाकैवल्य तेजा देव मानवा वेदना माझा.
आणि महेश अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो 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 अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो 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 जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन भुका नाची लागल, दत्त बाळाचे वंदे चरण जो बाळा जो जो रे जो जो. दत्त बाळाचे वंदुया चरण जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी.
आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजले घंटा माझी अमृत सोन्याचा ताटा नगर जनासी सुंठोडा वाटा जो बाळा जो जो रे जो जो नगर जनासी सुंठोडा वाटा जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा.
तुम्ही ते बघितलं असेल, अगदी उत्साहात सगळे कार्यक्रम अगदी छान मस्तपैकी पार पडत होते. तर त्या कार्यक्रमाचा भाग मी झाले, मला खरंच खूप आनंद झाला. पुढच्या वर्षीपासून मी शक्यतो रोज ॲटलिस्ट पारायण ऐकण्यासाठी का होईना पण येत जाईन. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि ह्या मावशी अगदी उत्साहात पाळणा म्हणत होत्या. स्वामी परत दत्त महाराजांचं दर्शन झालं, त्यानंतर महाप्रसादासुद्धा आस्वाद घेतला आम्ही आणि त्यानंतर पाळण्याचं परत एकदा दर्शन घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा दर्शन घेतलं. तिथे छत्रपती शिवाजी महाराज, राम, आपले श्रीरामांची प्रतिमा होती आणि त्यासाठी तिथे कलश ठेवलेला होता, तर त्याचंसुद्धा दर्शन दर्शन घेतलं. त्यानंतर महाप्रसाद घेऊन आम्ही घरी आलो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.